Shivsena Uddhav Balasaheb Thackeray पक्षाच्या वतीने कलिना विभागातील इयत्ता 10वी व 12वीच्या परीक्षेमध्ये घवघवीत यश संपादन करणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार कलिना विधानसभेचे आमदार संजय पोतनीस यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी विद्यार्थ्यांना शालेय उपयोगी साहित्य, प्रशस्तीपत्र, सन्मानचिन्ह व भविष्यासाठी शिष्यवृत्तीचे वाटप देखील आमदार संजय पोतनीस यांच्या हस्ते देण्यात आले. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांमध्ये प्रोत्साहनाची भावना निर्माण झाली व पालक व स्थानिक नागरिकांनी या कार्यक्रमाचे कौतुक केले.
गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ हे तिसरं वर्ष आहे. कल्याण विधानसभेतर्फे आपण सातत्याने 3 वर्ष हा सत्कार सोहळा आयोजित करतो आहे आणि त्याचा मुख्य उद्देश असा आहे की पालक आपल्या मुलांना जवळजवळ 10 वर्ष शाळेत पाठवून त्यांना चिंता असते की 10वी उत्तीर्ण होईल की नाही, ॲडमिशन मिळवण्यासाठी तेवढे मार्क मिळतील की नाही या चिंतेत असतात. आणि जेव्हा त्यांना आईवडिलांना कळतं की मुलाने आपल्याला 90च्या वरती मार्क मिळवले आहेत, त्यांच्या चेहऱ्यावरची खुशी बघण्याचा आनंद जो असतो, बघण्याचा आनंद जो असतो तो अनुभवण्याचा आम्ही हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. कारण मुलं तर असतातच, पण पालकांचा आनंद जो असतो तो खऱ्या अर्थाने जास्त असतो, त्यांचा उद्देश सफल होत असतो. म्हणून ह्या कार्यक्रमाला मुलांबरोबर पालकांचा मी सत्कार करतो. आणि विशेष म्हणजे प्रोत्साहन देण्यासाठी मुलांना आपण दरवर्षी शिष्यवृत्ती जाहीर करतो. त्या शिष्यवृत्तीप्रमाणे यावर्षी आम्ही सुप्रीमो फाउंडेशन आणि शिवसेना कलिना विधानसभा यांच्या माध्यमातून आम्ही 3 लाख रुपयाची शिष्यवृत्ती यावर्षी दिलेली आहे. भविष्यात हा कार्यक्रम वर्षानुवर्षे चालत राहावा आणि विद्यार्थ्यांना एक आकर्षण निर्माण व्हावं, जेणेकरून त्यांच्यात गुण मिळवण्याची स्पर्धा लागेल, म्हणून हे कार्यक्रमाचे आयोजन मी करतो आहे.
किती वर्षापासून तुम्ही या प्रभागामध्ये हा कार्यक्रम आयोजित करताय?
गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार तसं अनेक वर्षापासून आपण घेतो, परंतु विधानसभेचा सत्कार घेण्याचं हे तिसरं वर्ष आहे.
मी श्रीनिधी गणेश देवाडिगा, इयत्ता 11वी, 10वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना आमदार श्री संजय पोतनीस सर आणि बैलबाजार शाखा प्रमुख श्री राजन खैरनार सर यांनी आमचा सत्कार केला. याबद्दल आम्हाला खूप आनंद झाला आहे. पुढे मी सायन्स फील्ड मध्ये घेऊन इंजिनिअरिंग करण्याचं माझं असं स्वप्न आहे. याचा आम्हाला खूप आनंद झाला आहे. आमच्या पालकांनासुद्धा इथे बोलवून सत्कार केला, याचा खूप आम्हाला अभिमान आहे.
मेरा बेटी का इधर सम्मान किया है, बहुत मुझे बहुत खुशी हुई है, बहुत प्राउड फील भी हो रहा है मेरा बेटी के ऊपर.
यावेळी विधानसभा प्रमुख शोभन तेंडुलकर, महिला विधानसभा संघटक हर्षदा परब, विधानसभा संघटक सुधीर खातू, सगुन नाईक, परशुराम जाधव, बाळकृष्ण गावडे तसेच कलिना विधानसभा मतदारसंघातील शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख व सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने या कार्यक्रमामध्ये उपस्थित होते. यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.